सर्वांना नमस्कार. Hi all.
Welcome to BookPodCastZone.
मी किरण.
आणि मी नयन. आज आपण LouiseThomson यांच्या How to Talk Like a Leader या, काय म्हणतात त्याला, संकल्पनेवर आधारित एका ऑडिओ सोर्सचं विश्लेषण करणार आहोत.
अगदी बरोबर. आपण बघणार आहोत की इफेक्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे प्रभावी संवाद कौशल्य लीडरशिपसाठी किती महत्वाची आहेत.
हो, या सोर्समध्ये आपल्याला लीडरशिप कम्युनिकेशनचे वेगवेगळे ॲस्पेक्ट्स मिळतील, म्हणजे शब्दांची ताकद, ट्रस्ट कसा बिल्ड करायचा आणि इमोशनल इंटेलिजन्सचा वापर.
एक्झॅक्टली. EmotionalIntelligence चा वापर कसा करायचा यावर इन्साइट्स आहेत. थोडक्यात, उत्तम नेता बनण्यासाठी संवाद किती महत्वाचा आहे हे सोर्सच्या आधारे पाहूया.
हो, आणि यात काही हिस्टॉरिकल कॉन्टेक्स्ट आणि विशेषतः महाराष्ट्र बेस्ड एक्झाम्पल्स पण आहेत. म्हणजे कसं पुणे आणि मुंबईतल्या कंपन्यांनी कम्युनिकेशन स्ट्रॅटेजीज वापरून एम्प्लॉई मॉरल आणि एंगेजमेंट वाढवलं.
चला तर मग, let's unpack this. पहिला मुद्दा आहे शब्दांची निवड, म्हणजे वर्ड चॉईस.
हम्म
सोर्स म्हणतं की नेते म्हणजे लीडर्स कसे डेलिबरेट लँग्वेज वापरून विश्वास निर्माण करतात आणि टीम्सना अलाइन करतात.
उदाहरणार्थ?
जसं की रतन टाटांनी एटीजमध्ये केलं होतं, किंवा अगदी आत्ताचं उदाहरण घ्या, दोन हजार पंचवीसमध्ये पुण्यातील काही स्टार्टअप्सनी एक्स पोस्ट वापरल्या.
अच्छा, एक्स पोस्ट्स कशासाठी?
टीम्सना रॅली करण्यासाठी, फंडिंग ड्राईव्हच्या काळात. आणि त्याचा परिणाम, एम्प्लॉई मोराल म्हणे वीस टक्क्यांनी वाढलं. म्हणजे बघा, शब्दांमध्ये किती पॉवर आहे.
खरंय. व्हॉट्स फॅसिनेटिंग here is की हे फक्त बोलण्यापुरतं नाहीये. सोर्सच्या चॅप्टर नंबर टू मध्ये ट्रस्ट बिल्डिंगवर जोर आहे.
अच्छा.
ट्रान्सपरंट कम्युनिकेशन आणि ॲक्टिव्ह लिस्निंग किती महत्वाचं आहे हे सांगितलंय. बजाज ऑटोचं उदाहरण दिलंय सोर्समध्ये.
हो का? काय होतं ते?
पुण्यातील बजाज ऑटोने दोन हजार पंचवीसमध्ये कर्मचाऱ्यांसाठी ट्रान्सपरंट व्हर्च्युअल टाउन हॉल्स घेतले. बेसिकली थेट संवाद.
ओके.
आणि त्यामुळे काय झालं? एम्प्लॉई टर्नओव्हर म्हणजे कर्मचारी सोडून जाण्याचं प्रमाण अठरा टक्क्यांनी कमी झालं. ट्रस्ट हा लीडरशिपचा कॉर्नरस्टोन आहे असं सोर्स म्हणतं.
बरोबर. म्हणजे विश्वास निर्माण करणं हे नुसतं नैतिक नाही, तर बिझनेससाठी पण फायद्याचं आहे.
नक्कीच.
राईट. आणि मग येतो इमोशनल इंटेलिजन्सचा मुद्दा, म्हणजे ई क्यू.
हम्म ई क्यू म्हणजे भावना समजून घेणं, एम्पॅथी दाखवणं.
हो, सोर्समध्ये डॅनियल गोलमन आणि ब्रेने ब्राऊनचा उल्लेख आहे. गोलमननी ई क्यू पॉप्युलर केलं आणि ब्राऊनमुळे एम्पॅथेटिक कम्युनिकेशनचं महत्त्व वाढलं.
बरोबर. आणि ह्याचं पण लोकल एक्झाम्पल आहे.
काय आहे?
मुंबईतल्या I T कंपन्यांमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये काही मॅनेजर्सनी स्लॅकवर एम्पथेटिक मेसेजेस वापरले, जास्त सहानुभूतीने संवाद साधला.
आणि त्याचा परिणाम?
टीम मोरॅल म्हणे बावीस टक्क्यांनी सुधारलं. Here's where it gets really interesting. E Q फक्त नाईस टू have नाही, it's essential.
Absolutely essential आहे.
आणि हे आपल्याला चॅप्टर सिक्सकडे घेऊन जातं, हँडलिंग डिफिकल्ट कॉन्व्हर्सेशन्स, म्हणजे अवघड संवाद कसे हाताळायचे.
हो, हे तर खूप महत्वाचं आहे, फीडबॅक देणं किंवा कॉन्फ्लिक्ट्स रिझॉल्व्ह करणं.
एक्झॅक्टली. तिथे क्लॅरिटी आणि रिस्पेक्ट महत्वाचा, खास करून हायब्रिड वर्क मॉडेलमध्ये.
हो ना, व्हर्च्युअल कॉन्फ्लिक्ट मॅनेजमेंटची गरज वाढली आहे.
याचंच उदाहरण म्हणजे मुंबईत टेक महिंद्राने हायब्रिड मीटिंग्जमध्ये ॲक्टिव्ह लिस्निंग वापरून नव्वद टक्के टीम कॉन्फ्लिक्ट्स रिझॉल्व्ह केले असं सोर्समध्ये म्हटलंय.
अरे वाह, नाईन्टी पर्सेंट!
हो. If we connect this to the bigger picture, effective communication कठीण परिस्थितीत जास्त गरजेचं ठरतं.
Totally, totally agree. यात प्रेझेंटेशन्स आणि रायटिंग स्किल्सचा पण समावेश आहे, नाही का?
हो, है ना, चॅप्टर फाईव्ह आहे त्यावर.
चॅप्टर फाईव्हमध्ये इम्पॅक्टफुल प्रेझेंटेशनसाठी स्टोरी टेलिंग आणि बॉडी लँग्वेजवर फोकस आहे, जसं टेड टॉक्समध्ये दिसतं.
हो, टेड टॉक स्टाईल.
पुण्यातील काही एज्युकेटर्सनी दोन हजार पंचवीसमध्ये टेड स्टाईल टॉक्स यूट्यूबवर टाकले आणि त्यांना one point five million views मिळाले. म्हणजे प्रेझेंटेशन स्किल्स किती इम्पॅक्ट करतात बघा.
आणि चॅप्टर सेव्हनमध्ये रायटिंग टू लीडबद्दल सांगितलं आहे, म्हणजे ईमेल्स, व्हिजन स्टेटमेंट्स, अगदी एक्स पोस्ट सुद्धा.
अच्छा.
आनंद महिंद्रासारखे नेते कन्साईज रायटिंगमधून लीडरशिप दाखवतात.
हो, त्यांचं एक्सवरचं प्रेझेन्स खूप इफेक्टिव्ह आहे.
अगदी. पुण्यातील काही टेक सीईओजनी एक्स थ्रेड्स वापरून एम्प्लॉई एंगेजमेंट पंचवीस टक्क्याने वाढवलं. So what does this all mean? Communication हे फक्त बोलणं नाही, तर ते रिटन स्वरूपातही तितकंच पॉवरफुल आहे.
तर या सोर्समधून की टेकअवेज काय आहेत?
तुमचे शब्द तुमची लीडरशिप प्रेझेन्स घडवतात.
बरोबर. Trust is built through transparency and active listening.
EmotionalIntelligence लोकांना जोडायला मदत करते.
आणि इफेक्टिव्ह प्रेझेंटेशन व रायटिंग स्किल्स तुमचा इम्पॅक्ट अँप्लिफाय करतात.
एक्झॅक्टली. आणि हे स्किल्स फक्त कॉर्पोरेट लीडर्ससाठीच नाहीत, तर कोणालाही जो आपल्या कम्युनिकेशनने इन्फ्लुएन्स करू इच्छितो त्यांच्यासाठी रेलेव्हंट आहेत.
हो, मग ते प्रोफेशनल सेटिंग असो वा पर्सनल लाईफ.
सोर्समध्ये चॅप्टर फोरमध्ये स्मॉल टॉकचं पण महत्त्व सांगितलंय, रॅपो बिल्डिंगसाठी.
अच्छा.
हो, नाशिकमधील एका स्टार्टअप परिषदेत म्हणे उद्योजकांनी फक्त अशा स्मॉल टॉकमधून पाचशेहून अधिक इन्व्हेस्टर मीटिंग्ज मिळवल्या.
Wow, that's impressive.
हे ना?
आणि आजच्या या डिजिटल आणि हायब्रिड जगात, जिथे कम्युनिकेशनचे चॅनल सतत बदलत आहेत, कधी स्लॅक, कधी एक्स पोस्ट, कधी व्हर्च्युअल मीटिंग्स, तिथे या फंडामेंटल स्किल्सना अडॅप्ट करणं
हम्म हां, अडॅप्ट करणं.
हो, अडॅप्ट करणं आणि त्यांना इफेक्टिव्ह ठेवणं किती महत्त्वाचं आहे, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे खरं तर.
हम्म नक्कीच. हा होता आमचा आजचा अभ्यास, LouiseThomson यांच्या How to Talk Like a Leader या संकल्पनेवर आधारित सोर्समधून. Hope you found it insightful.
पुढच्या वेळी भेटूया एका नवीन पुस्तकाच्या किंवा माहितीच्या स्रोतावरील अशाच सखोल चर्चेसोबत, फक्त बुक पॉडकास्ट झोनवर.